स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तरव्या अमृत महोत्सवानिमित्त घर घर तिरंगा या उपक्रमाच्या निमित्ताने नेर येथे लोकानुकंपाय व पाॅवर ऑफ मीडियाच्या संयुक्त विद्यमाने आणि स्वर्गीय पुंडलिक चिरडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ निर्मल बन्सी लॉन येथे पंधरा ऑगस्टला दुपारी एक वाजता वादविवाद स्पर्धा, मान्यवरांचा व पालकांसह गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्काराचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेत घेण्यात येणारा विषय असा: सभागृहाच्या मते केंद्रीय तपास यंत्रणेची अंमलबजावणी लोकशाही व संविधानास पोषक आहे. यासाठी प्रथम बक्षीस तीन हजार तीनशे तेहतीस रुपये रोख महादेव आप्पा झाडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ विक्रम वसंत आप्पा झाडे, दोन हजार पाचशे एक रुपये रोख दी इंग्लिशचे सेवानिवृत्त प्राचार्य के पी देशमुख, तृतीय बक्षीस दोन हजार दोनशे बावीस रुपये रोख गौतम आश्रम शाळेचे संचालक बंडू बोरकर यांच्याकडून देण्यात आले. तसेच प्रोत्साहनपर एक हजार एकशे अकरा रुपये रोख प्रीतम गावंडे, धम्मपाल तलवारे, दिलीप पुरी यांच्याकडून देण्यात आले. या स्पर्धेत विजेत्यांना आकर्षक बक्षिसे देण्यात येईल. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बळीराजा स्वराज सेना संस्थापक अध्यक्ष नरेंद्र गद्रे, तसेच उद्घाटक म्हणून महाराष्ट्राचे माजी गृहराज्यमंत्री माणिकराव ठाकरे यांच्या शुभ हस्ते करण्यात येईल. प्रमुख अतिथी म्हणून माजी क्रीडा राज्यमंत्री संजय देशमुख, राष्ट्रवादीच्या महिला सरचिटणीस क्रांती धोटे, आंतरराष्ट्रीय फेडरेशनचे इरफान मलनस यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तसेच पाॅवर ऑफ मीडियाचे अमरावती विभागीय अध्यक्ष उत्तम ब्राह्मणवाडे, नगर परिषदेचे नगरसेविका कविता भोयर हे मंचावर विराजमान राहतील. कार्यक्रमाचे आयोजन नवनाथ दरोई यांनी केले आहे. नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.